घरात आईला म्हणणार मम्मी, कारण हे जे जे मराठीचा पुडका करतात आहे ना आणि जे उद्या जे सभा घेत आहे त्यांच्याकरता ही कविता आहे. घरात आईला म्हणतात मम्मी, मोर्चामध्ये जाणार आम्ही, कॉन्व्हेंटमध्ये घेणार शिक्षण, मराठीचं करणार रक्षण, सुट्टीसाठी आहे युरोप, दुसऱ्यांवर करणार आरोप, सत्तेसाठी वेगळे झालो, सत्तेसाठीच एकत्र आलो, लाथाडलेले जनतेने काय करतील कोण जाणे, हिंदुत्वाचे कधी दुकान, कधी प्यारी टिपू सुलतान, कास मराठीची धरली, निवडणुकीत केमछो वरली, धारावीत दाखवली रुबाब, लुंगी बहादूर छोटे नवाब, भारतभर बारा बार चिंध्या, एक ना धड अस्तित्वाची धडपड, बुडा खालून गेल्या खुर्च्या, म्हणून मराठीचा मोर्चा, मोडीत कधीच निघाला ब्रँड, मोडीत कधीच निघाला ब्रँड, सावभाऊने वाजल्या बँड.